नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं माझ्या समस्या समाधान या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे वास्तुदोषातील मिठाचे उपाय हा विषय. वास्तुशास्त्रानुसार मीठ हे नकारात्मक ऊर्जा घरातून बाहेर करण्याचं काम करते. मिठाच्या माध्यमातून घरामध्ये सकारात्मक ऊर्जा किंवा पॉझिटिव्ह एनर्जी ही प्रसारित होत असते आणि त्यामुळे घरामध्ये किंवा आपल्या वास्तूमध्ये सुखसमृद्धी वाढण्यास मदत होते. तुमच्या वास्तूत किंवा घरात सुद्धा असे दोष असतील तर त्यासाठी तुम्ही पुढे सांगितलेले हे मिठाचे उपाय करून बघा, तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल. प्रत्येक घरात जेवणासाठी मिठाचा वापर नक्कीच केला जातो. मीठ जेवणाची चव तर वाढवतेच, पण ते आपल्याला नकारात्मक शक्तींपासून सुद्धा दूर ठेवते. रीतिरिवाज आणि परंपरेप्रमाणे कधीही हातावर मीठ देऊ नये असे शास्त्र सांगते. पांढरे मीठ तसेच सेंधव मीठ म्हणजेच नैसर्गिक मीठ हे नैसर्गिक ऊर्जा प्रदान करत असते. वास्तुशास्त्रानुसार मीठ हे कधीही धातूच्या भांड्यात ठेवू नये, तर ते काचेच्या भांड्यातच ठेवावे. असे केल्याने घरात सुखशांती राहते आणि घरात कधीही पैशाची कमतरता जाणवत नाही. चला तर मग जाणून घेऊया वास्तुशास्त्रातील मिठाचे उपाय. हे उपाय मी तुम्हाला नंबर वाईज समजावून सांगते, म्हणजे तुम्हाला समजायला सोपे जाईल. एक, नकारात्मक ऊर्जा म्हणजेच तुमच्या वास्तूमधून किंवा घरातून नकारात्मक ऊर्जा किंवा निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी तुमच्या टॉयलेट बाथरूमच्या खिडकीमध्ये सेंधव मीठ छोट्या मडक्यांमध्ये, ज्याला आपण सुगडं असंही म्हणतो, त्यामध्ये भरून ठेवा किंवा काचेच्या भांड्यात ठेवा. जर समुद्री मीठ मिळाले तर ते ठेवा किंवा खडे मीठ मिळाले तर ते ठेवा, हेही सुद्धा चालेल. असे केल्याने नकारात्मक शक्ती तुमच्या घरापासून दूर राहील आणि संपूर्ण घरामध्ये पॉझिटिव्हिटी येईल. त्यानंतर नंबर दोन म्हणजे पैशाची कमतरता. जर कोणाला घरामध्ये पैशाची कमतरता भासत असेल, पैसा टिकत नसेल, तर अशा लोकांनी एका काचेच्या भांड्यात किंवा बाऊलमध्ये दोन चमचे मीठ आणि त्यामध्ये चार पाच लवंगा टाकून ते भांडे किंवा ते बाऊल घराच्या अशा जागी ठेवा किंवा अशा कोपऱ्यात ठेवा जेणेकरून कोणाची नजर तिथे पडणार नाही आणि कोणी पाहू शकणार नाही, म्हणजेच लपवून ठेवायचे आहे. असे केल्याने तुमच्या घरात किंवा वास्तूत पैसा टिकून राहतो आणि पैशाची कमीसुद्धा जाणवत नाही. हा उपाय तुम्ही तुमच्या वैयक्तिक ऑफिसमध्ये, दुकानामध्ये किंवा स्वतःचा काही व्यवसाय असेल तर त्या ठिकाणी सुद्धा करू शकता. यामुळे तुमच्या आर्थिक स्थितीमध्ये फायदा नक्कीच होईल.
नंबर तीन, तणाव दूर करण्यासाठी. जर कोणी तणावातून जात असेल, डिप्रेशनमध्ये असेल किंवा मानसिक ताण असेल तर वास्तुशास्त्रानुसार त्या व्यक्तीने सकाळी आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर मीठ टाकून आंघोळ करावी. असे केल्याने त्या व्यक्तीचा तणाव दूर होईल आणि सोबतच त्या व्यक्तीच्या शरीरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जीसुद्धा येईल. नंबर चार, घरात वाद किंवा भांडण होत असेल किंवा एकमेकांवर राग प्रकट होत असेल तर आपल्या हाताने कोणा दुसऱ्याच्या हातावर मीठ कधीही देऊ नये. कारण कोणतीही व्यक्ती, मग ती स्त्री असो किंवा पुरुष असो, ती व्यक्ती मनामध्ये नेहमी पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह विचार मनात ठेवूनच राहत असते. त्यामुळे जर कोणी निगेटिव्ह एनर्जी किंवा नकारात्मक ऊर्जा असलेल्या व्यक्तीच्या हातून दुसऱ्या व्यक्तीच्या हातात मीठ गेले, त्या व्यक्तीची निगेटिव्हिटी ते मीठ शोषून घेते. त्यामुळे समोरच्या व्यक्तीची निगेटिव्हिटीसुद्धा तो त्या मिठासोबत प्रदान करत असतो आणि त्यातूनच घरामध्ये वाद होतात, भांडण होतात किंवा एकमेकांवर राग प्रकट होताना दिसतो. म्हणूनच स्वतःच्या हाताने दुसऱ्या कोणाच्या हातावर मीठ देऊ नये आणि जेवायला वापरायचे जे मीठ असते ते कधीही उघडे ठेवू नये, ते झाकूनच ठेवावे. नंबर पाच म्हणजे कुटुंबाच्या आनंदासाठी. कुटुंबाच्या आनंदासाठी हे मीठ कसं फायदेशीर ठरतं ते बघूया. कुटुंबामध्ये जर दररोज कोणत्या ना कोणत्या कारणावरून भांडण होत असतील तर अशा वेळी घर पुसताना पोछा मारण्याच्या पाण्यामध्ये एक चमचा सेंधव मीठ किंवा खडे मीठ, एक चमचा गोमूत्र, तीन चार थेंब अत्तर किंवा गुलाबजल असले तरी चालेल आणि बाकी तुम्ही जे काही वापरता ते घटक एकत्र करून तुम्ही पोछा मारावा किंवा टाईल्स फरशा पुसाव्या. यामुळे वास्तूमध्ये किंवा घरामध्ये पॉझिटिव्हिटी वाढते आणि प्रसन्न वातावरण निर्माण होण्यास मदत होते. हा उपाय रोज केला तर उत्तमच आहे, पण ज्यांना रोज करणे शक्य नसेल त्यांनी हा उपाय प्रत्येक मंगळवार, शनिवार, अमावस्या आणि पौर्णिमा या दिवसांना तरी करावा. नंबर सहा, आरोग्य सुधारण्यासाठी. जर तुमच्या कुटुंबात एखादी व्यक्ती वारंवार आजारी पडत असेल किंवा दीर्घकाळ आजारी राहत असेल तर अशा व्यक्तीच्या बेडजवळ एका काचेच्या छोट्या भरणीत किंवा बाटलीत मीठ भरून ठेवा आणि महिन्यातून दोनदा तरी ते मीठ बदलून नवीन मीठ भरून ठेवा. असे केल्याने त्या व्यक्तीचे आरोग्य सुधारू लागते असे वास्तुशास्त्रात सांगितले आहे. परंतु हा उपाय ती व्यक्ती पूर्णपणे निरोगी होईपर्यंत करायचा आहे.
यासाठी काचेच्या भांड्यात नवीन मीठ भरून ठेवण्याआधी ते काचेचे भांडे किंवा बाटली स्वच्छ धुवून पुसून ती निर्जंतुक करून मगच त्यात नवीन मीठ भरून ठेवायचे आहे. नंबर सात, घरामध्ये पितरांचा त्रास किंवा अदृश्य शक्तीचा त्रास कमी करण्यासाठी आपण जेव्हा स्वयंपाक करतो तेव्हा स्वयंपाक करताना पीठ मळत असतो. त्या पिठाच्या गोळ्यावर आपल्याच बोटाने खड्डे करा किंवा ते बोटं उमटवा आणि मगच पोळ्या किंवा चपात्या करा किंवा थालीपीठ जे काही असेल ते करा. कारण पिठाचा गोळा म्हणजे पिंडाचा आकार तयार होत असतो आणि पिंड आपण कोणत्या प्रसंगी करतो हे तुम्हाला माहितीच आहे, कारण पितृश्राद्ध कर्मात असे पिंड बनवले जातात, पिंडदान केले जातात. त्यामुळे पितरांचा हा आवडीचा घटक आहे. म्हणूनच घरी पीठ मळताना पिठाचा गोळा तयार झाल्यावर त्यावर बोटं उमटवा. आजकाल बऱ्याच स्त्रिया कमावत्या आहेत, नोकरीवर आहेत, त्यामुळे त्यांना सकाळची वेळ म्हणजे घाईगडबडीची वेळ असते. अशा वेळेस बऱ्याच स्त्रिया आदल्या दिवशीच पीठ मळून ठेवतात आणि दुसऱ्या दिवशी त्याच्या चपात्या किंवा पोळ्या, फुलके वगैरे करत असतात. परंतु ही अत्यंत चुकीची गोष्ट आहे, कारण दुसऱ्या दिवशी तो पिठाचा गोळा वापरणे हा खूप मोठा वास्तुदोष उत्पन्न करत असतो. कारण त्या पिठाच्या गोळ्यावर निगेटिव्ह एनर्जी आकर्षित होत असते आणि त्यातून मग वास्तूमध्ये त्रास सुरू होतात. म्हणूनच जेव्हा तुम्ही चपात्या, पराठे किंवा पोळ्या करत असाल तेव्हाच वेळेवर पीठ भिजवा. आणि जर कोणाला खरंच वेळ मिळत नसेल तर अशा वेळेस किंवा खूपच घाईगडबडीची वेळ असेल तर अशा वेळेस पीठ भिजवून ठेवण्यासाठी नाईलाजच असेल, पर्यायच नसेल तर अशा वेळेस पीठ भिजवून ठेवताना त्यावर बोटाने दोन तीन खड्डे करून ठेवा आणि त्यावर चिमूटभर मीठ भुरकवून ठेवा. यामुळे निगेटिव्ह एनर्जी त्याकडे आकर्षित होणार नाही. हे उपाय तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला फायदा होईल. तर हे होते वास्तुशास्त्रीयदृष्ट्या मिठाचे फायदे आणि उपाय. चला तर मग भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत हसा, हसत राहा, हसवत राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री गुरुदेव. धन्यवाद.